सगळी तयारी झाली. मी ललितसाठी एक डेट अरेंज केली. आता जर काही उरलं असेल तर ते फक्त दिगंतला या हॉटेलला बोलवायचं काम. बघायचं होतं मला की तो नेमका कसा वागतो. हे सगळं पाहून ते मज्जा येणारे. मी आता दिगंतला कॉल करणार होते की तेवढ्यात त्याचाच मला कॉल आला. वाह वल्लरी, आज नशीब खूप जोरावर आहे आपलं. मी लगेचच कॉल उचलला. हाय दिगी. हाय वल्ला, काय चाललंय? त्यानं अगदी सहजपणे विचारलं. काही नाही, तू बोल, तुझं काय चाललंय ते? तसं नवीन काहीच नाही गं. मी असा विचार केला की जर आज संध्याकाळी तू फ्री असशील तर आपण बाहेर जाऊयात का? फक्त तू आणि मी कॉफी प्यायला. तुला तर माहितीये की मला नाती जपायला किती आवडतं ते. तो म्हणाला. वा वा, हे तर अगदी उत्तम झालं. जाऊया दिगंत. तू तर माझं काम अगदी सोपं करून टाकलंस. हो जाऊयात की, मी फ्रीच आहे संध्याकाळी. आपण प्लाझामध्ये जाऊया, चालेल का? मी सुचवलं. नक्की. छान. आज संध्याकाळचा वेळ प्लाझामध्ये कॉफी पिताना आपण आपले बॉन्डिंग पुन्हा नव्यानं बनवू. मी हे सगळं सांगत असताना मला मनातून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. फोन ठेवल्या ठेवल्या मी धावतच ललितकडे गेले. लल्या, ऐक ना. अरे आपलं काम आणखीनच सोपं केलंय रत्नदीपांच्या दुसऱ्या कुलदीपकानं. दिगंतनं मला आत्ता कॉल केला होता आणि सगळं काही आपल्या मनासारखं होतंय आज. वल्ला, का माहीत नाही पण मला अजूनही हा सगळा बाष्कळपणा करू नये असंच वाटतंय. ललित त्याचं डोकं खाजवत अजूनही विचार करत म्हणाला. ए गप रे, उगाच आता एवढं सगळं ठरलंय तर त्यात खुसपट काढू नकोस तू. तसंही आपल्याला या प्रकरणाचा आत्ता निकाल लावायचा आहे, कळलं? आज वेळ अगदी चाकं लावून पळत होता. मी घरी गेले आणि साधासा ड्रेस घालून तयार झाले. शेवटी तिथे फक्त मी आणि दिगंत जाणार होतो ना. मग मी त्याला फोन केला. हॅलो, कुठे आहेस तू? येतोय गं राणी. मी घराच्या बाहेर उभी राहून त्याची वाट बघत होते. थोड्या वेळाने मला त्याची कार येताना दिसली. मी हसले. हळूहळू चालत पुढे गेले तसं त्याने गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, चल बस.
मी गाडीत बसले तशी त्याने गाडी सुरू केली. अगदी थोड्या वेळात आम्ही प्लाझाला पोचलो. तसा दिगंत खूप खेळकर स्वभावाचा मुलगा होता. मला स्पष्टपणे माहीत होतं की का ललित त्याच्यावर इतकं प्रेम करत होता ते. त्यानं अगदी सद्गृहस्थाप्रमाणे माझ्यासाठी आत जाताना दरवाजा उघडला. प्लाझा शहरातलं तसं नावाजलेलं हॉटेल होतं. तसं ते महाग अशाळानं मी सहसा कधीच इथे एकट्याने आले नाही. शेवटी मी एक अनाथ होते ना. मी अवधूत रत्नदीपसारख्या जगातील श्रीमंत माणसांपैकी एक असणाऱ्या माणसाशी लग्न केलं होतं. पण तरीही मी मला हव्या गोष्टींवर म्हणावा तसा पैसा खर्च करू शकत नव्हते. मी अजूनही माझ्या खर्चासाठी नोकरी करत होते. असं नाही की या सगळ्याविषयी मी तक्रार करतेय, पण कदाचित गोष्टी यापेक्षा वेगळ्या झाल्या असत्या जर मी त्याच्यावर प्रेम करते त्याच्याशी लग्न करण्याऐवजी माझ्यावर प्रेम करणाऱ्या दुसऱ्या कुणाशीतरी मी लग्न केलं असतं. तसंही अवधूत माझ्या उपचारांचा खर्च करून माझ्यासाठी बरंच काही करत होते. आणि देवालाच माहीत की मी त्यांचे हे डोंगराएवढे उपकार कसे फेडणार होते ते. आम्ही आत आलो. तिथल्या सुंदर वेटर्सने आम्हाला आमचं टेबल दाखवलं. दिगंतनं अगदी हलकेच तिला thanks म्हटलं आणि आम्ही आमच्या जागेवर बसलो. काय घेणार बोल? दिगंतनं मला विचारलं. मला कॉफी लाटे घ्यायचीय. बरं, आणखी काही? काही गोड चटपटीत वगैरे हवंय का खायला? मी मेन्यू कार्ड बघू लागले आणि शेवटी मी काही पेस्ट्रीज आणि कुकीजची ऑर्डर दिली. तेव्हाच माझी नजर कोपऱ्यात बसलेल्या एका जोडप्यावर पडली. अवधूत पुन्हा एका मुलीसोबत? ओहो, तिच्याही पुढ्यात तीच पेस्ट्री होती जी आत्ता मी मागवली होती. तिने चमच्याने त्यातला एक घास उचलून तो त्यांच्या ओठांजवळ धरला होता. काय चाललंय याचं? अरे, हा माझा नवरा आहे. तो. ती थोडीशी पुढे झुकली तशी तिची ती क्लिव्हेज पटकन माझ्या नजरेत आली. शिट! मी मनातच तिला शिव्या घालत असताना पाहिलं की अवधूतनी तिच्या हातातला तो घास खाल्ला. माझं हृदय पुन्हा एकदा दुःखाच्या समुद्रात बुडून गेलं. चांगलं चाललंय देवा तुमचं. मला मनातून खूप वाईट वाटलं जेव्हा मी पाहिलं की वल्हाच्या चेहऱ्यावरचं हसू फिकटलं.
बघ अवधूत, मी तुला आधीच म्हणालो होतो ना की ही मुलगी तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते ना. तिचं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी नाही होणार. तू खरंच नशीबवान आहेस अवधूत की तुझ्या आयुष्यात तिच्यासारख्या उन्मळून प्रेम करणारं कोणीतरी आहे. जेव्हा तिची नजर अवधूतला चमच्याने पेस्ट्री भरवणाऱ्या इमावर पडली तसं तिच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं आणि तिथे वेदना आणि दुःखाची झाक पसरलेली मला दिसली. जेव्हा अवधूतने तिच्या हातातला तो घास खाल्ला तेव्हा तर तिचा होणारा जळफळाट मला स्वच्छ दिसत होता. तिचंही तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे वेड्या, जेवढं तू तिच्यावर करतोयस. मी तिच्याकडे पाहत गालातच हसलो. ती रागाने नुसती तडफडत होती. मला तिच्याकडे बघण्यात मज्जाच वाटत होती. पण तेवढ्यात माझ्या कानांवर ललितचा आवाज पडला आणि माझं हसू विरलं. तू हा पास्ता खाऊन तरी बघ ना, फारच टेस्टी असतो इथला पास्ता. ललित इथं काय करतोय? माझी नजर आवाजाच्या दिशेने शोधत निघाली तर तो दुसऱ्या एका पुरुषासोबत बसलेला मला दिसला. हा असं काही कसं करू शकतो? अरे खाऊन तरी बघ ना, असं म्हणून ललितनं त्याची प्लेट त्या गाढवासमोर केली. त्यानं ललितच्या केसातून एकदा बोटं फिरवली, मग थोडासा खाली झुकून त्याला म्हणाला, तूच भरव ना. आहा, काय चाळे चाललेत यांचे. ललित नेहमीसारखाच नाजूक हसला आणि त्यानं त्या मूर्ख माणसाला तो पास्ता भरवला पण. बकवास. टेस्टी टेस्टी लागतंय म्हणे. हां, त्याची हिंमत कशी झाली? माझा श्वास बसत नाहीये, विश्वासच बसत नाहीये की ललित मला सोडून दुसऱ्या कोणासोबत तरी जाऊ शकतो यावर. त्यांचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. ते आपापल्यातच हसत खिदळत होते. ललित, तुझ्या चेहऱ्यावर काहीतरी लागलंय बघ, तो पुरुष म्हणाला. पुरुष कसला? हा तर पुरुष वेश्या आहे. माझ्या ललितसोबत का आहे हा? हो का? असं म्हणत ललितने टेबलवरचा नॅपकिन उचलला. थांब, मी पुसतो, दे. असं म्हणून त्यानं तो नॅपकिन ललितच्या हातातून घेऊन त्याच्या ओठ आणि आजूबाजूची जागा साफ केली. मला दिसत होतं की तो मुद्दामहून सतत त्याच्या ओठांना स्पर्श करत होता. इथे जर आणखी काही वेळ बसलो ना तर माझा माझ्यावरचा ताबा सुटेल.
दिगंत, आपण दिलेली ऑर्डर आली बघ. वल्लरीच्या आवाजानं माझं त्या दोघांवरून लक्ष उडालं. Thank you. मी हसून त्या सर्व्हरचे आभार मानले असले तरी माझ्या मनात रागाचा लाव्हा उसळत होता. आता अवधूतला मदत करण्याच्या मूडमध्ये राहिलो नव्हतो मी. ललितला त्या माणसासोबत पाहिल्यापासून मला माझ्या मनात धगधगणारी असूया खूपच जाणवायला लागली होती. तो दुसऱ्या कोणासोबत जाऊच कसा शकतो? तो माझा आहे ललित, लक्षात ठेव. याचं उत्तर तुला द्यावं लागेल. एकच मिनिट. हा असा विचार का करतोय मी? मी कधीपासून ललितविषयी इतका पझेसिव्ह झालो मला हे कधी जाणवलंच नाही. अगदी तेव्हाही जेव्हा वल्ला आणि अवधूतचं लग्न झालं. मला सतत हेच वाटत होतं की मी वल्लावर प्रेम करतोय म्हणून. पण आत्ता माझ्या लक्षात आलं की ती तर माझी फक्त जवळची मैत्रीण आहे. माझं तर ललितवर प्रेम आहे. मी कसाबसा जीवाच्या रामारामाला तिच्याकडे लक्ष देत होतो. ती तिच्या कॉफीमध्ये साखर घालून ती ढवळत होती. हे मी करतो ते. तू पेस्ट्री खा. मी म्हणालो. पण मी हे सगळं तिच्यासाठी का करतोय? मला तर हे सगळं ललितसाठी करायचंय. मला तुझी काळजी घ्यायचीय. मला तुझ्यासोबत बाहेर फिरायला जायचंय. तुला परत बिघडवून टाकायचंय मला. ललित, तू माझा आहेस आणि मी नाही तुला दुसऱ्या कोणासोबत पाहू शकत. हे सगळं मला आधी का नाही कळलं? माझं त्याच्यावर प्रेम आहे. देवा, इतका कसा मूर्खासारखा वागलो मी? यावेळेस मात्र सगळाच घोटाळा झाला. तो दुसऱ्या कोणासोबत तरी डेटवर आलाय. Thanks दिग. वल्लरीच्या आवाजातली वेदना मला जाणवली. आत्ता माझ्या लक्षात आलं की आम्ही दोघेही एकाच नावेतले प्रवासी आहोत. तीही त्याच वेदनेतून जातेय ज्यातून या क्षणाला मी जातोय. शेवटी जसं कराल तसं भराल हेच खरं आहे. मी एकदा वल्लरीकडे पाहिलं तर ती तिची कॉफी पिण्यात गुंतली होती. पण तिच्या डोळ्यातली उदासीची छटा तशीच होती. मी हे असं काहीतरी करायला नको होतं. आता मला तिला सगळी सत्य परिस्थिती सांगायला हवी. तिचा पुन्हा नव्याने काही गैरसमज होता कामा नये.
अवधूतविषयी. मी माझ्या पुढ्यातलं सँडविच अर्धं कापलं आणि अर्धा तुकडा तिच्यासमोर ठेवत म्हणालो, हे खा, घे खा. डॉक्टर म्हणालेत की तुला व्यवस्थित खायला हवंय. मी कुठंतरी स्वतःला गुंतवायला हवंय म्हणून हे संभाषण सुरू केलं होतं, इतकंच. वल्लरीनं माझ्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाण्यानं डबडबले होते. काय झालं बरं? मी काही विचारन याआधीच तिनं मला thank you म्हटलं. पण त्यासोबतच तिच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब निसटला. काय झालं वल्ला? तू ठीक आहेस का? मी टिश्यूने तिच्या गालावरचं पाणी टिपत विचारलं. शिट, ही सगळी माझी चुकी आहे. तरी अवधूत नाहीच म्हणत होता. हो दिग, तू माझी किती काळजी करतोयस. पण माझ्या मनाचं रिकामपण संपत नाहीये बघ. ऐक वल्ला, रडू नकोस बरं. तिला असं म्हणून मी तिचा चेहरा दोन्ही हातात धरला आणि तिला समजवायला जाणार तोच माझं लक्ष गेलं की तो पुरुष आता ललितला किस करण्यासाठी पुढे झुकला होता. बास, हे अति होतंय. मी मोठ्यांदा ओरडलो आणि टेबलावर जोरात हात आपटला. आधी वल्लरीनं थोड्या साशंकतेने माझ्याकडे पाहिलं. पण त्याचवेळी आम्ही आणखी एकदा तो टेबलवरचा दणका ऐकला. जशी वल्लरी आत आली तशी माझी अस्वस्थता वाढू लागली. तिनं अगदी साधासाच फ्लोरल प्रिंटचा ड्रेस घातला होता. पण ती त्यातही लाजवाब दिसत होती. माझी बायको देखणीच होती. आणि मी दिग्यावर जळत होतो का तो नालायक तिच्यासोबत एकाच टेबलवर बसला. ती मनात कसलीतरी विचार करून स्वतःशीच हसत होती. मेलो मी, ठार झालो. बायको, आणखी कितीचा जीव घेशील माझा? माझ्या हातात असतं तर मी तुला अजिबातच घराबाहेर पडू दिलं नसतं. मी. अचानक तिची नजर माझ्यावर पडली. मी ज्या भाड्याने आणलेल्या मुलीसोबत बसलो होतो तिच्यावरही. तिच्या चेहऱ्यावरचं माझं लाडकं हसू त्या दृश्यासोबतच हरवून गेलं. उफ्. मला इतकी वेदना कधीच जाणवली नव्हती. मग तिचा चेहरा लाल झाला. तिनं पुन्हा आमच्याकडे पाहिलं. ती खूप छान दिसत होती. ए छोटी खारोटी, तू जळतेयस का? जर तुझं माझ्यावर अजूनही अगदी थोडंसंही प्रेम असेल ना तर मी तुला सोडून कसाच जाऊ नाही द्यायचो. मला थोडासा वेळ दे वल्ला डार्लिंग. मी तुझी अगदी सर्वतोपरी काळजी घेईन. माझ्या मनाला जे काही दिसलं त्यानं समाधान वाटलं. नाटक संपलं होतं. पण मी काहीतरी करणार तोच दिगंत आणि वल्लरीचं वागणं बदललं. आधी दिगंतनं तिच्यासाठी कॉफी बनवली. मग तिला आपल्यासमोरच सँडविच कापून त्यातलं अर्धं तिला ऑफर केलं. दिगंत कधीच त्याच्या पुढ्यातलं अन्न कोणाशीही शेअर करत नाही. मग आता काय झालं? शेवटी तर त्यानं तिचा चेहरा हातात धरला आणि काहीतरी पुटपुटला. बास, हे अति होतंय. मी टेबलावर मूठ आपटत ओरडलो आणि माझ्या लक्षात आलं की दिगंतही तसाच ओरडत होता. काय चाललंय काय नक्की इथे? मी त्याच्याजवळ गेलो. त्याच्या दंडाला धरलं आणि म्हणालो, काय करतोयस तू दिगंत? तुझी हिंमत कशी? गप्प बस. आत्ता माझ्याकडे या सगळ्यासाठी वेळ नाहीये. दिगंतनं माझ्या पकडीतून स्वतःचा दंड सोडवला आणि तो दुसऱ्या टेबलच्या दिशेनं गेला. ललित? मी थोडासा चकित झालो. माझी नजर वल्लरीकडे गेली तर तिला कसलातरी आनंद झाला होता. नक्की प्रकार काय चाललाय इथे? दिगंत ललितच्या जवळ पोचला आणि त्यानं त्याला हाताला धरून मागे खेचलं. काय चाललंय? दिसत नाही का मी इथे डेटवर आलोय ते? ललितनं विचारलं. गप्प बस ललित. तू त्याला किस करण्याचा विचार तरी कसा केलास? दिगंतनं त्याला विचारलं. याला काय झालं बरं? म्हणजे? ललित आणि दिगंत? मी वल्लाकडे पाहिलं. ती मंद मंद हसत होती. म्हणजे हे सगळं तिला माहीत होतं तर? अरे हो, ते एकाच कॉलेजमध्ये आहेत आणि दिगंतला तर ती खूप जवळचा मित्र मानते. शिवाय दिगंतला कसं माहीत असेल की ललित गे आहे म्हणून? ललितनं एक कटाक्ष वल्लरीकडे टाकला आणि तिनं किंचित हलवलेली मान माझ्या लक्षात आली. काय झालं मिस्टर? कोण आहात तुम्ही? हा असं काय बोलतोय दिगंतला ओळखत नसल्यासारखं? हे सगळं या दोघांनी ठरवून घडवून आणलं का? काय? काय म्हणालास तू? दिगंतचा आवाज वरच्या पट्टीत पोहोचला होता.
कोण आहात तुम्ही? आणि आपण ओळखतो का एकमेकांना? ललितनं पुन्हा त्याला विचारलं. असा का वागतोय हा? तू माझ्याशी खेळ खेळतोयस का? असं विचारल्यावर ललित फक्त हसला. तुम्हाला तुमचे स्वतःचे काही कामधंदे नाहीत का दिगंत रत्नदीप? माझा हात सोडत दिगंत, माझ्याकडे दुसऱ्या पुष्कळ गोष्टी करण्यासाठी आहेत, असं म्हणून त्यानं दिगंतचा हात झटकला आणि तो हॉटेलच्या बाहेर निघाला. आत्ता माझ्या लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. मला दिगंतच्या डोळ्यात तीच वेदना दिसली, नाकारलं जाण्याची, जी माझ्या वाट्याला आली होती. चांगलं केलंस ललित, या रत्नदीप बंधूंना हेच मिळायला हवंय, वल्लरी कुत्सितपणे म्हणाली. मला तिच्या या शब्दांचा अर्थ अगदी बरोबर कळत होता. हे काही दिगंतविषयी नव्हतं, हे तर माझ्याविषयी होतं. चांगलंय अवधूत, तू पुन्हा तिच्या रागाला उधाण आणलंयस. वल्लरी, माझं ऐकून तर घे. मी तिला स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. पण माझं काहीही ऐकून न घेता माझ्याकडे दुर्लक्ष करून ती मला टाळून निघून चालली होती. मी तिचा हात धरून तिला माझ्याजवळ खेचलं. वल्लरी, अगं तू समजतेस तसं काही नाहीये गं. माझं एकदा ऐकून तर घे. वल्लरी दोन पावलं मागे झाली. मग माझ्या डोळ्यात पाहत म्हणाली, श्रीयुत रत्नदीप, तुमची ती प्रेयसी वाट बघतेय तुमची. मला तिच्या डोळ्यातली वेदना दिसत होती. दिग्या हरामखोरा, तुझ्या त्या आयडियानं मला पुन्हा बरबाद केलं. नको ना मला त्या नावाने बोलवूस वल्लरी. मी तिच्या हातावरची पकड थोडी घट्ट केली आणि तिला घट्ट छातीशी धरून ठेवलं. ती सुटण्याची धडपड करत होती, पण माझी पकड घट्ट होती. ही सगळी त्या मूर्ख दिगंतची कल्पना होती. मला माफ कर. एकदा माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव बायको. माझ्या आयुष्यात फक्त तू आहेस आणि तूच असशील. पण शेवटी तिने मला मागे ढकललंच. आत्ता तिची नजर बदललेली होती. तिचा माझ्या शब्दांवर विश्वासच नव्हता. हे बघा श्रीयुत रत्नदीप, मला जायला हवं. आणि ती निघून गेली. पुढील भाग उद्याच्या भागात. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.